मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना प्रति महिना 1500 रुपये मानधन देण्याचा निर्णय शासनाने केला आहे. आतापर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील 2 कोटी 40 लाखपेक्षा जास्त महिलांनी या योजनेमध्ये अर्ज केला व त्याला या योजनेमार्फत 1500 रुपये मानधन प्रत्येक महिन्याला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येत आहे. तरी पण काही महिलांना लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची प्रक्रिया पुन्हा एकदा सुरू करावी अशी आग्रहाची विनंती केलेली आहे. तर जाणून घेऊया, लाडकी बहीण योजनेअंतर्गत तिसऱ्या चरणामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया कधी सुरू होणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांनी या योजनेला प्रचंड प्रतिसाद दिला आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील 21 ते 65 वयोगटातील महिलांना या योजनामध्ये ऑनलाईन व ऑफलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहे. आतापर्यंत या योजनेमध्ये दोन भागात या योजनेचे अर्ज करण्याची प्रक्रिया सरकारने राबवली आहे. तसेच 15 ऑक्टोबरपर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत दुसऱ्या भागामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू केली होती. ही योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी 2024मध्ये सुरुवात केली होती. राज्यातील गरीब आणि निराधार महिलांसाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची पहिली प्रक्रिया ही 1 जुलै 2024 ते 30 ऑगस्ट 2024 पर्यंत होती. या योजनामध्ये महिलांनी तुफान प्रतिसाद दिला. महिला व बाल विकास विभागाने राज्य सरकारला लाडकी बहीण योजनेची आणखी तारीख पुन्हा वाढवावी अशी विनंती केली होती व त्याला मंजुरी दिली होती. तसेच लाडकी बहीण योजनेच्या दुसऱ्या भागामध्ये अर्ज करण्याची प्रक्रिया ही 30 ऑगस्ट 2024 ते 15 ऑगस्ट 2024 पर्यंत होती. परंतु महाराष्ट्राचे विधानसभा निवडणुकीची घोषणा झाल्यामुळे व आचारसंहिता लागल्यामुळे 15 ऑक्टोबरपर्यंत ही अर्ज भरण्याची अंतिम तारीख होती. त्यामुळे खूप साऱ्या महिलांना या योजनेमध्ये अर्ज करण्यापासून वंचित राहावे लागले होते. तर काही समाज माध्यमामध्ये अशी बातमी आली की महिला व बाल विकास मंत्रालय 2025मध्ये लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची प्रक्रिया ते पुन्हा सुरू करू शकते. ज्या महिलांनी आतापर्यंत अर्ज केला नाही त्यांना या योजनेमध्ये सामावून घेण्यात येणार आहे. तसेच लाडकी बहीण योजनेचे निकष काय आहेत?
तर व्यक्ती 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांना या लाभ मिळतो. तसेच ज्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखाहून जास्त आहे त्यांना हा लाभ मिळणार नाही. तसेच ज्या महिलांकडे त्यांच्या कुटुंबात ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन असेल त्या महिला देखील अपात्र ठरणार आहेत. तसेच कुटुंबातील सदस्य किंवा महिला शासकीय विभागात किंवा कंत्राटी नोकरी करत असतील तर अशा महिलांना देखील लाभ मिळणार नाही. तसेच ज्या कुटुंबात सदस्य विद्यमान आणि माजी आमदार किंवा खासदार आहेत त्यांनाही लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेसारख्या आर्थिक लाभाच्या इतर सरकारी योजनांचा लाभ मिळवणाऱ्या महिलांनाही ही योजना लागू होणार नाही. ज्या कुटुंबातील सदस्य आयकर भरत असतील यांनाही या ठिकाणी लाभ मिळणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन भागामध्ये अर्ज प्रक्रिया राबवली गेली होती. तसेच या योजनामध्ये आतापर्यंत 2 कोटी 40 लाख महिला पात्र झालेल्या आहेत. तरी पण काही महिलांनी परत अर्ज सुरू करावी अशी विनंती केल्यामुळे 2025मध्ये पुन्हा अर्ज प्रक्रिया सुरू करण्याचा विचार महिला बाल विकास विभाग व राज्य सरकार करू शकते. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यासाठी आपल्याला या योजनेचा अर्ज ऑनलाईन पोर्टल, मोबाईल ॲप व सेतू सुविधा केंद्रामध्ये ऑनलाईन करता येईल. पात्र असलेली महिला ऑनलाईन अर्ज करू शकते, पण ज्या लाभार्थी महिलेला ऑनलाईन अर्ज करता येत नाही त्यांच्यासाठी अंगणवाडी केंद्र, सेतू सुविधा केंद्र तसेच ग्रामपंचायत वॉर्ड बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय येथे अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली असतील. तसेच अर्ज भरण्याची सर्व प्रक्रिया तुम्हाला माहीतच आहे, निशुल्क असते. अर्ज भरण्यासाठी लाभार्थी महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक आहे, जेणेकरून त्या महिलेचा थेट फोटो काढून लाभार्थी महिलेची ई-केवायसी करता येईल. त्यासाठी महिलेला कुटुंबाचे ओळखपत्र म्हणजे राशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड सोबत ठेवणेही देखील आवश्यक आहे. तर मित्रांनो, कित्येक जणांना असा प्रश्न पडला आहे की तिसऱ्या चरणाचे रजिस्ट्रेशन कधी सुरू होणार? तर बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरण्याचा तिसरा चरण लवकरात लवकर सुरू होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही ladkibahin.maharashtra.gov.in वेबसाईटवरती वारंवार व्हिजिट देत राहा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला देखील लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.